वजन वाढलेलं आहे की बॉडीवरती सुजन आहे समजतच नाहीये, कारण की खाणं पण एवढं नाहीये माझं की मी म्हणजे माझं एवढं महिन्याला पाच पाच किलो चार चार किलो वजन वाढत चाललंय, समजतच नाही मला की बॉडीवरती सुजन आहे म्हणजे सुजन येत चालली आहे की वजन वाढत चाललंय. खूप जास्त कन्फ्यूज असतो आपण की काय करायचं समजत नाहीये. खाते तरी किती मी, एवढूसं तर खाते, पण वजन वाढतंय कसं माझं? तर याला खूप असे कारणं असतात. जर तुमच्या बॉडीवरती सुजन आहे तर ते कसं ओळखायचं किंवा तुमचं वजन वाढत चाललंय ते कसं ओळखायचं, आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला मस्त अशी एक रेसिपी पण सांगणार आहे आणि प्लस याच्यावरती अजून तुम्ही काय उपाय करू शकता ते देखील सांगणार आहे. तर चांगला अनुभव आहे, चांगल्या गॅरंटीने हा तुम्हाला या व्हिडिओचा म्हणजे बघितला स्किप न करता तर रिझल्ट पण तसाच येणार आहे. कोणताही व्हिडिओ कोणतीही माहिती आपण ऐकतो बघतो तर ती एक दिवस दोन दिवस करून आपल्या बॉडीवरती त्याचा असर होत नाही, पहिलेच सांगते, क्लिअर करते. तर तुम्हाला कंटिन्युअसली या गोष्टी सात दिवस करायच्या असतात, रिझल्ट येतोय का बघायचा असतो, नंतर ह्या एकवीस दिवस कंटिन्यू करायचे असतात, तेव्हा चांगलाच चांगला रिझल्ट आपल्याला भेटतो. आपलं वजन वाढत चाललंय, आपण स्ट्रेस घेतोय, आपण सगळ्या गोष्टी आहेत समजत नाही, कन्फ्युज आहे, डॉक्टरकडे जातोय, मग डॉक्टर काही अशा मेडिसिन देतात, काही खर्च करायला लावतात, एक्स्ट्रा आपल्या ह्याच्यात असतात ते खर्च आपण नाही करू शकत, तरी पण आपल्या शरीरासाठी आपल्याला ते करावं लागतात. पण मग जर घरगुती आपण काही वेगवेगळ्या ड्रिंक म्हणा, काही घरगुती वेगवेगळे नुस नुस्खे जर वापरले तर जर त्याच्यात रिझल्ट आला तर आपला डॉक्टरचा खर्चही वाचेल, प्लस आपल्याला चांगला रिझल्ट देखील येईल. तर हे चांगलं आहे ना, तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेअर पण करू शकता, ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकता. तुमच्या पायावरती सुजन आहे, तुमचे गुडघे सुजलेले आहेत, तुमचे मनगडे सुजलेले आहेत, तुमचं ओव्हरऑल तुमच्या बॉडीवरती सुजन आहे, सकाळी झोपेतून उठल्या उठल्या तुमचा चेहरा एवढा मोठा झालेला दिसतो तुम्हाला रोजच, त्याच्यासाठी देखील हा व्हिडिओ एकदम बेस्ट आणि बेस्ट आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले प्रश्न येतो की वजन वाढलेलं आहे की सुजन आहे, तर इथे तुम्ही कसं ओळखायचं आहे तुमच्या बॉडीवरती सुजन आहे की वजन वाढत चाललंय जर तुम्ही कमी खाताय तर. तर पहिले सर्वप्रथम काय करायचं आहे, जर आता तुमचा हात पाय तोंड जिथे पण तुमच्या बॉडीवरती तुम्हाला असं वाटतंय सुजन आहे तर याच्यावरती काय उपाय करायचे ते तर व्हिडिओमध्ये आहेतच, पहिलेच सांगते, स्किप नका करू. तर पहिले तुम्हाला काय करायचंय, असं प्रेस करून ठेवायचं जिथे पण सुजन आहे, तुमच्या इथे सुजन आहे का, तुमच्या गुडघ्यावरती तुमचे पाय सुजलेत का, समजत नाही आपल्याला, सुजन दिसते पण ती स्वेलिंग आहे की तिथलं मांस वाढत चाललंय समजत नाही ना, मग त्याच्यासाठी हा पर्याय करायचा. या पोझिशनमध्ये आपल्याला इथे प्रेस करून ठेवायचं, एकदम एकदम फा असं दाबून ठेवायचं, घट्ट प्रेस करून ठेवायचं. श्वास इथे नॉर्मल ठेवायचा, हायफर व्हायचं नाही, श्वास मोठा मोठा श्वास भरायचा नाही, नॉर्मल राहायचं आणि एकदम घट्ट असं आपल्याला इथे असं हा अंगुठा तुम्ही इथे असं प्रेस करून असं दाबून ठेवू शकता. हाताचं जर बघायचं असेल तर नॉर्मली तुम्ही असं प्रेस करू ठेवू करून ठेवायचं आहे. कमीत कमी तुम्हाला इथे प्रेस करून ठेवायचं पंधरा सेकंड किंवा तीस सेकंड आणि हलकंसं सोडून द्यायचं. आता माझ्या याच्यावरती सुजन नाहीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथं काही दिसणार नाहीये. जर तुमच्या बॉडीवरती दिसते काहीच नाही, ते प्रेस करून ठेवलं म्हणून हलकंसं हे वाटत असेल, तर तुम्हाला जर तुमच्या बॉडीवरती सुजन आहे ना, तर ते खड्डं पडलं असेल इथे, तर ते खड्डं आहे ना तसंच राहणार, ते म्हणजे वरती फुगणार नाही, ती ती चरबी आहे ना वरती येणार नाही लवकर, खड्डं पडून राहणार तिथे. जिथे जास्त फुगलेलं असेल किंवा जिथे जास्त मांस असेल तिथे तुम्ही हे असं करू शकता. एवन तुम्ही इथे देखील असं करून ठेवू शकता, पायावरती तर करू शकू. हे कमीत कमी पंधरा सेकंड किंवा वीस सेकंड किंवा तीस सेकंड असे तुम्हाला हे प्रेस करून ठेवायचं, नंतर हळू सोडून द्यायचं आणि हे बघायचं तुम्हाला आता याच्यावरती म्हणजे लगेच हे फुगून वरती कधी येतं, आपलं प्लेन मांस कधी होतं, जर दहा सेकंदामध्ये झालं तर बॉडीवरती सुजन नाहीये, नॉर्मल आहे हे, ठीक आहे. काही आपण अशा घरगुती उपाय करून हे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. जर खूपच जास्त खड्डं पडलंय जाग्यावरती, मग समजून चालायचं की तिथे खूप जास्त स्वेलिंग आलेली आहे, तर तिथे काहीतरी कमतरता आहे तुमच्या शरीरावरती, हे समजून चालायचं. आणि काहीच नाहीये, नॉर्मल आहे, तर मग तुमचं वजन वाढलेलं आहे गॅरंटीने. आता हे झाला हा उपाय आपण करतोय. आता याच्यानंतर जर वजन वाढलेलं आहे किंवा ही सुजन पण कमी करायची आहे तर काय करायचंय, घरगुती उपाय कसे असतात. सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने, तेव्हा तुम्ही ब्रशही केलेला नाहीये किंवा तुम्ही पाणीही पिलेलं नाहीये, चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, खूप जास्त फायदा करतं. आता शक्यतो थंडीमध्ये हा प्रॉब्लेम खूप जास्त असतो आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी हा उपाय पण बेस्ट आहे. चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे छोट्या साईजच्या, मीडियम साईजच्या, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या दाताखाली चावायच्या. दाताखाली जाऊन तुम्हाला इथे अर्धा ग्लास किंवा एक कप भरून कोमट पाणी प्यायचं आहे. सिंपल आहे ना. दाताखाली चावायच्या आणि त्या गिळून घ्यायच्या लसणाच्या पाकळ्या कच्च्या, इथे बॉईल नाही करायच्या, फ्राय नाही करायच्या, कच्च्या लसणाच्या पाकळ्या सोलायच्या, दाताखाली चावायच्या आणि त्या चावून पिऊन घ्यायचं पाणीवरून. आता कोणी म्हणेल डायरेक्ट गोळीसारखं, तर नाही, त्याचा अर्क पण आपल्या घशामधून इथून पूर्ण आपल्या थायरॉइड लाईनमधून आपल्या पोटापर्यंत पोचला पाहिजे, म्हणून आपल्याला त्या चावायच्या आहे. थोड्याशा तिखट लागतात, पण तुम्ही हे उपाय करू शकता. आता अर्धा तास झालेला आहे, याच्यावरती तुम्ही हे घेऊन झालेलं आहे तुमचं, किंवा वीस मिनिटं झालेले आहेत. तर आता इथे एक ड्रिंक बनवायची. आता ह्या लसणाच्या पाकळ्यांनी काय होतं ना, आपल्या बॉडीवरची सुजन असेल किंवा आपली बॉडी अशी थुलथुल वाटत असेल आपल्याला, सुजल्या सुजल्यासारखी, आपला मेटाबॉलिझम स्लो झालेला असेल, तर इथे आपल्याला लसणाने खूप जास्त फायदा भेटतो, आपला मेटाबॉलिझम खूप जास्त हाय होतो आणि ते आपल्या पोटावरती, आपल्या लिव्हरवरती, किडनीवरती असे सुजन वगैरे असं काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यासाठी देखील हा उपाय बेस्ट आहे. आता इथे अर्ध्या तासाच्या नंतर एक ड्रिंक बनवायची. आता तुम्ही हळद, गॅरंटीने हळदीचा वापर तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. कच्ची हळद जर भेटली म्हणजे ओली हळद तर खूप उत्तम पर्याय आहे. जर नसेल तर तुम्ही हळदीची पावडर देखील वापरू शकता नॅचरली, म्हणजे एकदम केमिकलवाली नको, शक्यतो घरात बनलेली असेल तर बेस्टच आहे. अर्धा टेबलस्पून हळद घ्यायची आहे किंवा अर्धा तुकडा हळदीचा घ्यायचा आहे, एक तुकडा अद्रकीचा घ्यायचा आहे, चार पाच इथे काळी मिरी घ्यायची आहेत. आणि याच्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे तर हे पूर्ण ठेचून घ्यायचं आहे, बारीक करायचं आहे, याची पेस्ट बनवायची आहे आणि दोन ग्लास पाण्यामध्ये हे टाकायचं आहे. आणि याचं पूर्ण पाणी इतकं गरम करायचं आहे की तुमचं पूर्ण रंग चेंज झाला पाहिजे पाण्याचा, प्लस तुमच्या म्हणजे एक दोन ग्लास पाणी घेतलेले तिथे एक दीड ग्लास पाणी राहिलं पाहिजे, हे तुम्हाला करायचं आहे. आता हे पाणी कमी कमी होत चाललेलं आहे. याच्यामध्ये अजून काय गोष्ट ॲड करायची ती आहे जायफळ. चिमूट भरून, म्हणजे एका जायफळातला अर्धा जायफळातला चतकोर जायफळ तुम्हाला ते खिसून घालायचं आहे त्या पाण्यामध्ये आणि गॅस बंद करायचा, झाकण लावून ठेवून द्यायचं ते पाणी दोन मिनिटं. ते ट्रान्सफर करायचं ग्लासमध्ये. दीड ग्लास झालेला आहे, पूर्ण पिऊन घ्यायचं. नॉर्मली बसायचं व्यवस्थित, घाई वचवच उभं राहून पाणी नाही प्यायचं. कोमट जेवढं पण आपल्याला सहन होतंय पाणी पिण्यासाठी तेवढं आपण हे पाणी प्यायचं आहे. जास्त हाय गरम पण नाही आणि जास्त लो थंड पण नाही ठेवायचं आहे. नॉर्मली हे पाणी आपल्याला, ही ड्रिंक आहे ही आपल्याला पिऊन घ्यायची आहे. आता <clears throat> madam तुम्ही तर ही ड्रिंक आम्हाला ऑलरेडी सांगितलेलीच आहे, पण ह्या ड्रिंकसोबत तुम्हाला प्रॉपर डाएट पण मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणून मी ही ड्रिंक लसणाचा जे उपाय केला आपण त्याच्यानंतर तुम्हाला ही ड्रिंक आणि या ड्रिंकच्या नंतर अजून तुम्ही दिवसभर कशी जर्नी ठेवणार आहात तुमची, म्हणजे तुमची सुजन असो किंवा तुमचं वजन असो, हे कमी होणारच आहे आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलाय तर. आता हे पाणी पिऊन झालं. हे पाणी पिऊन झाल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं आहे सात वाजता पिलंय, आठ वाजता पिलंय की नऊ वाजता पिलंय, तुमच्या टाइमनुसार तुम्ही हे पाणी प्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या घालल्याच्या नंतर अर्ध्या तासाने तुम्ही हे पाणी पिलेलं आहे, एवढं गोष्ट नोटीस करून ठेवा. आणि हे पाणी पिल्याच्या नंतर कमीत कमी तुम्हाला अडीच ते तीन तास काही म्हणजे काहीच नाही, तुमचा ब्रेकफास्ट पण नसेल, तुमचं चहा पण नसेल, तुमची कॉफी पण नसेल, तुमचं बिस्किट पण नसेल. अडीच ते तीन तास लक्षात ठेवायचं, हे पाणी पिल्यावरती तुम्हाला काहीही सुद्धा खायचं नाहीये. नॉर्मली तुम्ही पाणी पिऊ शकता, साधं मटक्यातलं हंड्यातलं जे पण आहे ते, ठीक आहे, ते पाणी तुम्ही नॉर्मली पिऊ शकता, पण तुम्हाला खायचं काहीच नाहीये. आणि असं कॅफेन म्हणून पण असं तुम्हाला चहा, कॉफी, ग्रीन टी असं पण काही घ्यायचं नाही की तुम्हाला कॅफेन पण भेटेल. नॉर्मली तुम्ही झिरो कॅलरीजवालं तुम्ही फक्त पाणी पिऊ शकता इथे, बाकीचं काहीच नाही. ही ट्रिक एक तुम्ही करायची आहे. अडीच ते तीन तास तुमच्या ह्याच्यावरती, तुम्हाला जास्त क्रेविंग होत असेल तर तुम्ही अडीच तास, अर्धा तास अजून लोटला तर तीन तासात चांगलं फायदा भेटेल. आता इथे ही ड्रिंक घेतल्याने काय होतं तर तुमच्या पूर्ण शरीरावरची सुजन आहे ती कमी होते. अद्रक, काळी मिरी, अद्रक अद्रकीने पोटाची सूज आहे ना पूर्ण कमी होते. लसणाच्या पाकळीने तेच वापर झाला आपला. तर अद्रकीने पोटावरची लिव्हरची सुजन कमी होते. जर पोटाची आतली आतून जर आपलं पोट रिपेअर झालंय स्टमक आपलं, तर आपली शरीर आहे ना ते ऑटोमॅटिकच सरळ होऊन जातं, रिपेअर होऊन जातं. म्हणून पहिले आतल्या पोटाला आपल्याला चांगलं करायचं आहे. तर इथे अद्रकीने तो उपाय म्हणजे तो फायदा भेटतो. आणि इथे हळद आणि काळी मिरी ही दोन जुडवा म्हटलं तरीही चालेल, कारण की ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला कधी पण सोबतच घ्यायच्या असतात. कारण की हळदीमध्ये खूप जास्त इन्सुलिन्स असतं, त्याच्यामुळे आपल्याला काळी मिरी आहे ना ती हळदीला बॅलन्स करते. म्हणून तुम्हाला काळी मिरी आणि हळद नेहमी सोबतच घ्यायची आहे. तर ह्या ड्रिंकमध्ये आपण ऑलरेडी दिलेलीच आहे. आणि तुम्हाला सारखी भूक वगैरे लागत असेल किंवा तुमची भूक कंट्रोल होत नाही ना, तर काळी मिरी त्याच्यासाठी खूप जास्त फायदा करते. व्हिडिओ थोडासा मोठा होतोय पण स्किप न करता बघा, फायद्याचा आहे. तर आता इथे ह्या गोष्टी झाल्या. आणि जायफळ आहे ना ते आपण सकाळी उठतो, झोपेतनं उठतो तर उठल्या उठल्या एवढा मोठा चेहरा झालेला असतो किंवा पाय सुजलेले असतात, तर ते जायफळ ना दिव रात्रभर आपल्या शरीरावरती काम करत असतं, म्हणजे रिपेअर करत असतं आपल्या शरीराला. आणि त्या जायफळनी मग ती स्वेलिंग आहे ना ती दिसतच नाहीये. हे कधी जर सातव्या सात दिवस तुम्ही कंटिन्युअसली ही गोष्ट करत आलेला आहात तर तुम्हाला स्वतःलाच वाटेल की दोन चार दिवसातच की आज माझा चेहरा कमी वाटतोय, आज माझा चेहरा कमी वाटतोय, असं एक एक दिवस ओलांडला तर तुमचा चेहरा तुम्हाला कमी कमी होताना दिसेल. आणि नॅचरली तुमची स्किन पण ग्लो करते, तुम्ही ॲक्टिव्ह होता, सुस्तपणा आळसपणा या गोष्टी पण तुमच्या निघून जातात. या एका ड्रिंकनी खूप जास्त फायदा आहे. आता याच्यासोबत तीन तास ऑलरेडी आपले झालेले आहेत. तर आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, छान असा डाएट फॉलो करायचा आहे. जर तुमच्या बॉडीवरती सुजन असेल तरी पण करायचं आहे, तुमच्या बॉडीवरती सुजन नाही वजन वाढत चाललेलं आहे तरी पण करायचं आहे, तुम्ही कमी खात असाल तरी पण करायचं आहे. हा सेम डाएट घ्यायचा आहे, मग रिझल्ट बघा एकवीस दिवसातच तुम्हाला भेटेल, म्हणजे सात दिवसातच भेटतो, पण चांगला रिझल्ट तुम्हाला दिसायला चालू होणार. तीन तास झालेले आहेत आपल्या ड्रिंकला. आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक बाउल भरून स्प्राऊट. आता तुम्हाला इथे ब्रेकफास्ट करायचा आहे. एक स्प्राऊट घ्यायचा आहे तुम्हाला बाउल भरून. तुम्ही याच्यामध्ये तुम्ही काळे चणे घेऊ शकता, मटकी घेऊ शकता, मूग घेऊ शकता, इथे तुम्ही चार अंडे घेऊ शकता, व्हेज नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही इथे पनीर घेऊ शकता, बेसन चिला घेऊ शकता, तुम्ही इथे काहीही घेऊ शकता. ठीक आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे पण घरामध्ये तुम्ही बनवताय, फक्त आलू आलू पराठे, हे पराठे, ते पराठे असं न घेता शक्यतो आपल्याला प्रोटीनचा सोर्सच घ्यायचा आहे सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये. सिंपल आहे. आता हे खातानाच तुम्हाला जर चहा घेण्याची सवय असेल तर तुम्ही ते एक कप चहा आरामात घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. एक कप चहामध्ये फक्त तुम्हाला साठ ते सत्तरच कॅलरीज भेटतात, काही एक्स्ट्रा भेटत नाही. आणि जे बाऊल भरून तुम्ही स्प्राऊट घेताय ना त्याच्यामध्ये तुम्हाला एकशे वीस ते एकशे तीस कॅलरीज भेटतात. तर हे काउंट करूनच आपण कॅलरीजचा डाएट आहे हा असंही समजू शकता. तर तुम्ही इथे दोनशे कॅलरीज घेतलेले आहेत सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये. आता हे घेतल्याच्या नंतर अर्धा तास लक्षात ठेवायचं, थोडा थोडा टायमिंग बघायचा, पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास. इथे तुम्हाला कोमट पाणी प्यायचं आहे, नॉर्मल पाणी नाही प्यायचं आहे. तुमचं जेवढं तुम्ही कोमट पाणी पित राहणार ना दिवसभर तेवढं तुमच्या बॉडीची स्वेलिंग आहे ना, ती वजन आहे ना ते कमी होत जाणार, घटत जाणार. शरीर आहे ना ऑटोमॅटिकच ती फॅट आहेत ना ती वितळत जाणार. जर तुम्ही गरम पाण्याचा वापर केलेला आहे, प्रत्येक मीलच्या नंतर तुम्हाला अर्ध्या तासाने गरम पाण्याचा वापर करायचा आहे. खूप सिंपल आहे, काही एक्स्ट्रा खर्चही नाही. ड्रिंक घेतलेली आहे सकाळी, आता बस आता गरम पाण्याचा वापर करायचा. आता तुम्ही हा ब्रेकफास्ट घेतला, तुम्ही नॉर्मली दोन ग्लास कोमट पाणी पिलेलं आहे पंधरा वीस मिनिटांनी, अर्ध्या तासाने. आता इथे तुम्हाला नॉर्मल पाणी प्यायचं, तुम्ही पिऊ शकता, पण अगोदर पहिला जे खाल्लेलं आहे त्याच्यानंतर साधं पाणी न पिता तुम्हाला कोमट पाणीच प्यायचं आहे. जे खाल्लेलं आहे ते तुमच्या शरीराला, आतड्याला चिपकणारही नाही, त्याचं फॅट स्टोअर करून ठेवण्यासाठी शरीर, पोट, लिव्हर हे देणार पण नाही की मला स्टोअर करून ठेवू दे, कारण की ते ऑटोमॅटिकच सुटत जातं जसं तुम्ही कोमट पाणी पिलेलं आहे तर. आता याच्यानंतर तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये तुमच्या आवडीनुसार घरामध्ये चपाती, भाजी, डाळ, भात, नॉनव्हेज जे पण बनवता आहेत ते तुम्हाला घ्यायचं आहे. फक्त एक क्वांटिटी ठेवून खायचं आहे. जर तुम्ही चार चपात्या खाताय तिथे दोन चपात्या खायच्या, तुम्ही दोन वाट्या भात खाताय एक वाटी भात खायचा. याचं प्रमाण आता तुम्हाला आम्हाला चार पो चार चपात्यांचा कोटा आहे आमचा, तर आम्ही दोन चपात्यावरती आम्हाला भूक लागेल. तर इथे तुम्ही कोणत्या गोष्टीची क्वांटिटी वाढवायची, तर सिंपल आहे, तुम्ही सॅलडची क्वांटिटी वाढवायची, तुम्ही भाजीची क्वांटिटी वाढवायची, अंडा खाताय अंड्याची वाढवायची, चिकन खाताय चिकनची वाढवायची. प्रोटीनचा सोर्स एकदम मस्त होणार आहे आपल्या दिवसभराच्या रुटीनमध्ये. आणि जर आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रोटीन भेटलं तर आपले मसल्स चांगल्या पद्धतीने बनतात आणि फॅट आपला विरघळतो, एक्स्ट्रा फॅट आपल्या बॉडीवरती चढत नाही आणि आपल्याला खूप जास्त एनर्जी वाटते. आता हे झालं तुमचं दुपारचं जेवण. याच्यानंतर परत तुम्हाला अर्ध्या तासाने दोन ग्लास गरम पाणी प्यायचं आहे. आता चार वाजताच्या स्नॅक्स टाईममध्ये जर तुम्ही सकाळी चहा घेतला, तुम्हाला चार वाजताही चहा आवडतो, तुम्ही एक कप चहा इथे आरामात घेऊ शकता, काहीच इश्यू नाही आहे. एवढा चहा घेतल्याने तुमचं काही वेट वाढणार नाही आहे. पण त्याच्यासोबत एक बिस्किटचं पॅकेट, एक चिप्सचं पॅकेट हे या गोष्टी घेतल्या तर तिथे तुम्हाला एका बिस्किटामध्ये कमीत कमी सहाशे सातशे कॅलरीज भेटतात आणि एक कप चहामध्ये तुम्हाला साठ ते सत्तर कॅलरीज भेटतात. तर तुम्ही विचार करायचा की बिस्किट खाऊ की नमकीन खाऊ की मी एक बाऊ हा चिमूट भरून इथे काळे फुटाणे घेऊ. ह्या काळ्या फुटाण्यामध्ये माझ्या बस वीस तीस कॅलरीज भेटतात, एक कप चहामध्ये मला सत्तर कॅलरीज भेटतात, इथे झाले शंभर कॅलरीज. जर तुम्ही एक बिस्किटचा दहावाला बिस्किटचं पॅकेट खात असाल तर तुम्हाला सात सहाशे सातशे कॅलरीज भेटतात. तर एका बिस्किटापेक्षा तुम्ही ह्या गोष्टी करणार आहात का हे तुमच्यावरती आहे. या गोष्टी तुम्ही करतच नाही तर तुम्ही ते ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक कॉफी घेऊ शकता किंवा एक ग्लास ताक देखील घेऊ शकता चार वाजताच्या टाईममध्ये, आपल्या स्नॅक्स टाईममध्ये.
आता संध्याकाळचं जेवण आहे ते साडेसात ते आठ वाजेपर्यंत आपलं लास्ट मील आहे तो फिनिश झाला पाहिजे. संध्याकाळी शक्यतो बॉडीला एकदम हलका लाईट आहार द्यायचा. त्याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल सूप द्यायचं घ्यायचं, ओट्सची स्मूदी घ्यायची, दलिया घेऊ शकता, इथे तुम्ही चार बॉईल अंडे घेऊ शकता. त्याच्यामधलं पिवळं घ्यायचं नाही, प्रोटीनचा सोर्स खूप आहे अंड्यामध्ये म्हणून सांगते. पिवळं खायचं नाही आहे रात्रीचं, तुम्हाला व्हाईट एग घ्यायचे आहे चार, किंवा तुम्ही इथे पनीर घेऊ शकता रोस्ट करून, किंवा तुम्ही इथे व्हेजिटेबल सूप जसं सांगितलं, असे वेगवेगळे लिक्विड. नॉर्मली काहीच नाही आहे ना तर तुम्ही वरण घ्यायचं आहे, सिम्पल वरण घ्यायचं आहे दोन वाट्या, बस एवढं. कारण की दिवसभर आपण छान जेवत पण आलेलो आहे, ब्रेकफास्ट पण आहे, सगळ्या मील आहेत, तर रात्रीचा एवढं पण आपल्याला कंट्रोल करावंच लागेल की ह्या गोष्टी मी आता ठीक आहे कमी ठेवते माझ्या बॉडीला. तर ह्या गोष्टी करायच्या. आणि ही ड्रिंक आहे आपण सकाळी बनवली होती, आता हीच ड्रिंक आपल्याला संध्याकाळी झोपायला जाताना दहा मिनिटं अगोदर बनवायची आहे. परत हळद घ्यायची आहे, अद्रक घ्यायची आहे, काळी मिरी घ्यायची आहे, कुटायची आहे, दीड ग्लास पाण्यामध्ये टाकायची आहे आणि बोनी पाणी बॉईल करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं जायफळ घालून मिक्स करून हे पाणी गाळून पिऊन घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही ड्रिंक संध्याकाळी नसेल घ्यायची तर तुम्ही फक्त इथे एक कप हळदीचं आणि जायफळचं दूध गरम करायचं आहे, गाळून घ्यायचं आहे आणि ते प्यायचं आहे. आता तुमच्यावरती तुम्हाला ड्रिंक घ्यायची आहे का तुम्हाला दूध घेऊन झोपायचं आहे. एकदम मस्त शांत झोप लागते, रात्रभर बॉडी आतमध्ये काम करत राहते, रिपेअर होत राहते आणि सकाळी तुम्हाला हलकं फील करवणार आहे. तुमचं डायजेशन सुधारणार आहे, तुमचा मेटाबॉलिझम बूस्ट होणार आहे, तुमच्या बॉडीची सुजन देखील कमी होणार आहे. जर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत रोजचा हा डाएट फॉलो केलेला आहात या ड्रिंक केलेले आहात तर. आता इथे तुम्हाला एक्सरसाइज वगैरे जमत नाहीये तर तुम्ही नॉर्मली एक तासभर वॉकिंग करायची आहे. नुसतं तुम्ही शरीरा म्हणजे चाललात तर तुम्हाला तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होणार. जर तुमच्या बॉडीवरती खूप जास्त सुजन आहे, तुम्हाला एक्सरसाइज जमत नाही तर तुम्ही एक तास वॉक करायची आहे. एक तास वॉक करायची म्हणजे गप्पा मारत नाही करायची, ब्रिदिंग ब्रीद आउटवरती फोकस ठेवायचा आणि तशी वॉक तुम्हाला करायची आहे. तर ह्या गोष्टी पण फॉलो करायच्या. चांगलं पाणी पण प्यायचं, झोप तर ऑलरेडी होणारच आहे आपली, कारण की आपण छान असे ड्रिंक घेतलेले आहेत सकाळ पण आणि संध्याकाळी पण, तर झोप पण चांगली लागते. आणि स्ट्रेस जर तुम्ही कितीही डाएट घ्या, पहिले सांगते, स्ट्रेस जर घेत असाल तर तुमचं वजन अजिबातच कमी होणार नाही आहे. जर तुम्हाला तुमच्या बॉडीवरची सुजन अजून वाढत जाणार, कमी नाही होणार आहे. जर तुम्हाला डॉक्टरचे खर्च वाचवायचे असतील, तुमचा स्ट्रेस घालवायचा असेल तर तुम्ही या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टीवरून स्ट्रेस घेणं बंद करायचं आहे आणि दिवसभर मस्त रुटीन चालू ठेवायचं आहे. खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं जर आपण ह्या गोष्टी फॉलो केलेल्या आहात तर. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, लाईक करायला अजिबात विसरू नका, कामाचा व्हिडिओ शेअर पण करू शकता. भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.